वार्डांमध्ये सुद्धा आणि नगराध्यक्षपदाच्या बाबतीत सुद्धा यंग उमेदवार देण्याचे प्रयत्न आम्ही या ठिकाणी जास्त करणार आहोत. म्हणजे युवकांना जास्त मोठ्या प्रमाणात संधी त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. वार्डांमध्ये सुद्धा सत्तर टक्के युवकांना त्या ठिकाणी संधी देणार आहोत, कारण की युवक हे सामान्य जनतेसाठी लढू शकतील व लढू शकतात. यंग आणि युवकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेण्याचं कारण जे आहे की बुवा ते जनतेसाठी काम करू शकतील. भुसावळची जनता पाण्याने त्रस्त आहे. तापी नदी वाहते आहे पण पाणी वाहून जाते आहे. जनतेने ठरवलं आहे, कारण जनतेने भुसावळच्या नागरिकांनी पाच वर्ष नाही तर नऊ वर्ष हाल अपेक्षा भोगलेल्या आहेत. कित्येक लोकांचा जीव गेलेला आहे, खड्ड्यांच्या माध्यमातून म्हणा, मर्डरच्या बाबतीत म्हणा, खुनांच्या बाबतीत म्हणा, भरपूर काही विषय आहेत जनतेच्या समोर येतील. कोट्यावधी रुपयाचा चुराडा कशा पद्धतीने केला गेला, हा चुराड्याचा मसाला कुकडे गेला आहे तो सुद्धा आम्ही बाहेर काढू. चांगलं युवकांचं शासन भुसावळ नगरपालिकेवर देऊ. आरक्षण परीक्षा तिथे जे आरक्षण ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी सामान्य लोकांना कोणाला नाही येऊ देता फक्त पक्षाचे दोन दोन लोक बोलवले गेले. तीस मतदारसंघ वेगळे काढले गेले. ते कोणत्या कॅटेगरीने काढले गेले, त्याच्या काही चिठ्ठ्या नाही काढल्या, बाहेर काढल्या चिठ्ठ्या डायरेक्ट त्या ठरवल्या या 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 शहराच्या, त्या कोणत्या याच्याने काढल्या गेल्या, त्या अशाने काढल्या की दोनशे किती आहे टोटल नगरपालिका, यातून या नगरपालिकेच्या चिठ्ठ्या की तीस का छत्तीस ज्या काही असतील त्या राखीव, असं नाही काढल्या गेलं. त्यांच्या संख्येनुसार का कोणत्या संख्येनुसार काढलं ते त्यांना माहिती, का रोस्टरनुसार काढलं तर रोस्टर नवीन रोस्टर इथून कसं काय सुरू झालं एस सीचं. तर ही जे शंकास्पद बाब आहे आणि याच्या बाबतीत पुढे अजून काही आमच्याकडे खूप भरपूरसे विषय आहेत ते आम्ही देऊ. आणि आरक्षण बी त्यांचंच निघते आहे.
आणि हे आम्ही नाही म्हणत आहे, हे निघायच्या सहा महिने पहिल्यापासून तेच बोलतायत, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे की मॅनेज आहे, परंतु तुम्ही मॅनेज शासनाच्या माध्यमातून राजकीय दबावाखाली करू शकतात, परंतु जनतेचं मत जे आहे ते तुम्ही मॅनेज नाही करू शकत. शेवटी भुसावळ शहराचा विकास कोणी करायचा हे जनता ठरवेल. आणि मला विश्वास आहे की जनतेला माहिती आहे की भुसावळचा विकास कोण करू शकतं आणि विकास कशाला म्हणतात. ठेकेदारी म्हणून विकास म्हणत नाही. झालेली आहे. माझी प्रशासनाला व अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण राजकीय दबावाखाली काम न करता जे सत्य काम आहे ते करावं. जे काही चुकीचं काम होत असेल ते तिथेच थांबवण्यात यावं, एवढीच विनंती माझी शासकीय अधिकाऱ्यांना आहे. नाथाभाऊ असो, मी असो, जिल्ह्यातले आमचे पक्षाचे जे काही राजकीय नेते असतील, मग त्यात रवींद्र भैया पाटील असतील व अजून इतर सर्व जे काही असतील, हे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून भुसावळ नगरपालिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.